हे बघा, आज आम्ही आमच्या शेतात आलोय. आमच्या शेतात सर्व प्रकारची फळांची झाडं लावलेत बघा. हे आहे आंब्याचं झाड आणि सगळी झाडं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, इथं पण आंब्याचं झाड आहे. इथं नारळाचं झाड आहे. आता 2-3 वर्ष झाली लावलेत झाडं, आम्ही आत्ताच लावलेत बघा. 2-3 वर्ष झालं, अजून फळ नाही लागलं ह्याला. हे बघा, इथं पण झाड आहे. इथं एक आहे नारळाचं आणि इकडे एक आहे. सगळे झाडं दाखवते मी तुम्हाला फिरून. हे बघा, इथं चिक्कूचं झाड आहे. केवढं झाड आहे बघा, त्याला चिक्कू लागल्यात झाडाला. या दाखवते मी तुम्हाला जवळनं. हे बघा, चिक्कू लागल्यात, आता लागायला लागल्यात चिक्कू, अजून बारीक लहान लहान आहेत. हे बघा, इथं पण चिक्कूचं झाड आहे बघा. हे लहान आहे अजून त्याच्यापेक्षा. हे सीताफळाचं झाड आहे बघा इथं. सीताफळाचं झाड केवढं आहे बघा, त्याला पण सीताफळ लागायला लागले ते. हे बघा, मी दाखवते तुम्हाला जवळनं. हे बघा सीताफळ, हे बघा इथं सीताफळ लागले ते. हे फणसचं झाड आहे बघा, फणसाच पण झाड लावले बघा, किती छान आले. हिरवगार फुललंय बघा झाड, किती छान दिसायला लागले. हे फणसाच आहे झाड. इथं बघा, हे लिंबूचं झाड आहे. लिंबूचं झाड लावलं. हे झाड काय मोठं होईना अजून, लावलंय असं एवढंच आहे हे झाड. आता मोठं व्हायला लागले, सुरुवात झाली आहे. लिंबू अजून नाही लागले याला. लिंबूचं झाड आहे हे. हे बघा, इकडं नारळाचं झाड आहे. नारळाची झाडं अशी एक कडला लावलीत सगळी, एक साईड नारळाचीच आहेत सगळे बघा.
बघा, हे सगळे दिसते तिथंपर्यंत नारळाची झाडं आहेत एक साईडला आणि ही सगळी मग इकडं आंब्याची झाडं आहेत ते. हे बघा, इथं हे आंब्याचं झाड आहे, इकडं पण आंब्याचंच झाड आहे ही. आणि दाखवते मी तुम्हाला झाडं. हे बघा, ही पण आंब्याचं झाड आहे. ही संत्रीचं झाड आहे बघा, ह्याला संत्री लागते, अजून लागली नाही, लहान आहे झाड, अजून लागली नाही संत्री. संत्री लागल्यावर पण दाखवेन मी तुम्हाला व्हिडिओ करून नक्की. इथं एक झाड आहे बघा संत्रीचं, दोन झाडं आहेत संत्रीचे बघा. हे बाकी आंब्याची झाड आहेत इकडं, आंब्याची झाडं आम्ही भरपूर लावले ते. हे बघा, हे अंजीरचं झाड आहे बघा, अंजीर लागले ह्याला, खूप छान लागते अंजीर. हे बघा, इथं लागले आता, लहान आहे अजून, बारीक आहे आता, पिकायचं आहे अजून. पिकल्यानंतर लाल दिसतात, खूप छान लागतात खायला पण. हे बघा, इथं पण सीताफळाचं झाड आहे. इथंच आंबाडीची भाजीची पण झाडं आहेत. हे बघा, ह्याला आंबाडीची भाजी म्हणतात, खूप छान होते ही भाजी. हे बघा, ही आंबाडीची भाजी आहे आणि हे सीताफळाचं झाड आहे. सीताफळ लागलेत बघा, हे बघा सीताफळ लागले ते, इथं पण लागले सीताफळ. हे पण सीताफळाचं आहे. आणि हे इकडं रामफळाचं झाड आहे बघा, हे ह्याला रामफळ लागतात. ह्या झाडाचे रामफळ आम्ही एकदा दोनदा खाल्ले, ते खूप छान लागतात, गोड आहेत हे जे रामफळ. हे बघा, हे पेरूचं झाड आहे. ही आंब्याचे इथे इकडं, हे पण आंब्याचं आहे, हे आंब्याचं झाड आहे. आणि इकडं बघा, माझा मुलगा कसा छाटणी करायला लागलाय, आंब्याच्या झाडाची छाटणी करतोय. बघू शकता केवढा आहे, कसा करायला लागलाय आंब्याची छाटणी.
नाद करते का, यावंच लागतंय छाटणी करायला.
<laughs> कसं बोलतोय बघा.
हे बघा हत्ती गवत आहे जनावरांसाठी. जनावर आहेत आमच्यात, खातात म्हणून आम्ही लावलेलं. भरपूर लागलेलं पण परवा. ही सगळं एक एकर रान आहे. त्या रानात आता आंब्याची बाग लावणार आहे आम्ही. हे बघा इथं नारळाचं झाड आहे, हे खूप उंच गेलंय सगळ्या झाडापेक्षा हे झाड मोठं झालंय नारळाचं. बघा किती उंच गेले. आणि हे बघा इथं सौर ऊर्जा आहे. उन्हावर पाणी येतं, ह्याला लाईट वगैरे काय नाही आहे. ऊन पडलं की पाणी येतंय बोरला. बोर मारले आम्ही, त्या बोरला हे जोडले सौर ऊर्जा. बघा हे ऊन पडलं तरच पाणी येतंय, नाही तर पाणी येत नाही. ढग आलं की पाणी अजिबात येत नाही. इकडं पण आंब्याची झाड आहेत, तुम्हाला दाखवते मी. हे बघा इकडं पण आहे, भरपूर आंबे लागलेले ह्याला. आम्ही तोडून पिकवून खाल्लेत आंब. मोठे मोठे आंबे खूप लागले होते. हे बघा हे पण आंब्याचंच झाड आहे. आंब्याची झाडं भरपूर लावलेत आम्ही. आणि इथं लिंबूचं पण झाड आले बघा, इथे एक लावले लिंबूचं झाड. हे पण आंब्याचं झाड आहे. आणि हे शेवग्याच्या शेंगा असतात ना, आपण आमटी करतोय बघा, त्या शेंगाचं झाड आहे हे. शेवग्याच्या शेंगा लागतात ह्याला. लागल्या होत्या, आता नाही लागल्या ह्याला. लागल्या होत्या तेव्हा आम्ही आमटी करून खाल्ले, खूप चव होते आमटी त्याची. त्याचे कवळे कवळे पानं असतील तर त्याची भाजी पण करून खाऊ शकतोय आपण, खूप छान होते भाजी पण. हे बघा इकडे एक आंब्याचं झाडच आहे, तिथं पण एक लहान खाली पण यायले बारकं झाड. हे डाळिंबीचं झाड आले बघा एकच, ह्याला डाळिंबी लागते. फुलं लागायला लागले तो ह्याला, पहिलं फुल लागतंय नंतर डाळिंबी लागते. हे बघा डाळिंबी लागले, तुम्हाला दाखवते मी. हे बघा डाळिंबी लागले, इथं पण लागले. हे बघा हे जांभळाचं झाड आलंय बघा, इथं जांभळाचं झाड लावले. हे बघा हे जांभळ आहे.
इथं पण आंब्याचं झाड आहे, इकडे एक जांभळीचं झाड आणि एक सीताफळाचं झाड आहे. हे बघा, जांभळीचं आहे आणि हे सीताफळाचं आहे. बाकी हे इकडं पण आपलं शेतच आहे. हे इकडं आता आंब्याची बाग लावणार आहे आम्ही. फक्त डबरी काढण्यासाठी आंब्याची झाडं लावायला असं JCBनं उकरून ठेवलंय. आता ह्यात खड्डं पाडून आंब्याची झाडं लावणार आहे. झाडं लावल्यानंतर मी दाखवते तुम्हाला व्हिडिओ नक्की. हे बघा, हे शेत सगळं आपलंच आहे. हे बघा, हे शेती सगळी आपलीच आहे. आता बाग लावणार आहे आम्ही आंब्याची, अजून काय लावलं नाही. आमचं शेत, आमची झाडं, फळांची, आंब्याची वगैरे सगळी झाडं दाखवली मी तुम्हाला. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. असंच उद्या भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.